नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार शनिवार, मी तुम्हाला वैजापूर येथील प्रसिद्ध असा बैल बाजार दाखवतो मित्रांनो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा आणि जर चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जे मोठे मापाचे जोडे मित्रांनो, त्यांची मी तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा आणि जर चॅनलवर जे कोण नवीन असेल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, ही एक जोड आहे, हिची पण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण देणार आहे. किती किंमत हिची?
दुसरा भाऊ मागे.
असं आहे का? चालू व्यवहार. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जोड ही पण एक आहे, हिची माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. किती किंमत आहे हिची? क्या किंमत है दादा इसकी?
हा ए किंमत बोला काय ना किंमत का पोरची
किंमत काय आहे हिची? किंमत काय आहे हिची?
अस्सी
अस्सी हजार है क्या? चालू है कामाला?
हा चालेल.
ऐसा है का? नाम क्या है तुम्हारा?
जायमल.
रायमल पावरा क्या? ऐसा है का? मोबाईल नंबर रायमल भाई?
मोबाईल नंबर सत्तर छः सौ पचहत्तर उनचालीस छः सौ छियानवे.
बोलो. हाँ. हाँ हाँ ऐसा आहे का? मित्रांनो, ऐंशी हजार रुपये किंमत सांगायची आहे. खरेदीसाठी त्यांना कॉन्टॅक्ट करा. बघू शकता तुम्ही, छोटे जोडे नेमार जातीचे मित्रांनो. पहा तुम्ही जोड, त्याच्यानंतर खरेदी करा मित्रांनो. तसं मी तुम्हाला जे काही शेतकरी व्यापारी असतील त्यांच्या पण जोड्यांची मी तुम्हाला माहिती देतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही पण एक जोड आहे, हिची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. किती किंमत आहे हिची भैया? हो भैया, किंमत किती है? क्या किंमत है?
साठ हजार.
साठ हजार है क्या? चालू है काम में?
सब साठ हजार.
नाम क्या है तुम्हारा भैया? तुम्हारा नाम पूछ रहा ना.
सरकार.
मित्रांनो, त्यांना आपली भाषा वगैरे काही एवढी खास समजत नाही, त्यामुळे आपण त्यांची एवढी काही माहितीगिरी काढली नाही. तसं आपण जे शेतकरी असतील त्यांच्या पण अं, थोडेफार माहितीगिरी घेऊ. किती किंमत है जोड़ी की? क्या किंमत है जोड़ी की तुम्हारी?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार है क्या? एक की क्या दोनों की? एक का पंचेचाळीस हजार है. कितने दांत है?
सरदार.
करदात है क्या? ऐसा क्या? नाम क्या तुम्हारा दादा?
इंद्रिया इंद्रिया.
उंदऱ्या. अ, मोबाईल नंबर आहे दादा?
मोबाईल नंबर आहे पण मैं-
याद नाही आहे मित्रांनो. तसं जे मोबाईल नंबर असतो पण याद नाही त्यांना. तसंच तुम्हाला छोटे मोठे जे शेतकरी असतील त्यांच्या जोड्यांची मी माहिती देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व्हिडिओ बघा मित्रांनो, आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा विसरू नका. आदिवासी भागातील जे काही शेतकरी असतात त्यांच्या संपूर्ण जोड्यांची मी तुम्हाला माहिती देतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
काय किंमत है भैया इसकी? क्या किंमत है?
यावेळेस अठ्ठावीस हजार बोला सर.
अट्ठाईस हज़ार में क्या जोड़ी? क्या एक का?
जोडी नाही, एक.
तो इसका क्या है?
पंचावन्न हजार जोडी.
ये अट्ठाईस हज़ार का है आणि ये कितने का है?
पंचावन्न हजार जोडी, पंचावन्न जोडी.
पंचावन्न का. जोडी का पंचावन्न हजार आहे. मित्रांनो, पंचावन्न हजार रुपयामध्ये पूर्ण जोड द्यायची आहे. जर खरेदी करायची असेल तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नाम क्या है तुम्हारा? हाँ, ओ भाई, नाम क्या है तुम्हारा?
हा, जगदीश बारेला.
जगदीश बारेला है क्या?
आडगाव. हां हां, शहाण्णव पंच्याऐंशी श शहात्तर सत्याहत्तर पंचावन्न.
मोबाईल नंबर है? बोलो. हाँ. ठीक आहे. मित्रांनो, खरेदी करण्यासाठी त्यांना जगदीश बारेलाला कॉन्टॅक्ट करा. तसं आपला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा. बघू शकता तुम्ही, ही एक जोडीची माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार. मित्रांनो, बघा, चांगली जोडी मित्रांनो, खात्रीची शेतकऱ्याची जोड वाटते, त्याच्यामुळे आपण त्यांची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. क्या किंमत है इसकी भैया? क्या किंमत है इसकी?
अस्सी हजार.
अस्सी हजार. चालू आहे दादा संपूर्ण कामाला?
अरे वर काय चढ.
किती दात आहे?
चार चार.
चार चार दात आहे का? मित्रांनो, चार चार दात आहे. शेतकरी हो का व्यापारी हो आप?
शेतकरी.
कुठले राहणार आहे?
खोकरे.
खोकरीची आहे का आपल्या धवली खोकरी?
हा, धवले खोकरे.
असं आहे का? मित्रांनो, धवली खोकरीचे व्यापारी आहे, शेतकरी आहे मित्रांनो.
शेतकरी.
असं का? मोबाईल नंबर दादा?
मोबाईल नंबर काय द्या.
मोबाईल नंबर तारपास.
आपलं तर डायला.
हा, ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. मित्रांनो, तसंच तुम्हाला जर जोडी जर खरेदी करायची असेल, खोकरीचे शेतकरी मित्रांनो, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून जोडी खरेदी करू शकता. ही एक जोडी मित्रांनो, पण हिला खाऊ खूप घालावं लागेल मित्रांनो. बघा मित्रांनो, मोठ्या मापाची जोडी आहे. फर्स्ट टाईम इथं वैजापूर इथं आलेली. माणसापेक्षा मोठी आहे मित्रांनो जोडीची, बघू शकता. बघा मित्रांनो, किती मोठी जोड आहे. संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देतोय. शेतकरी बांधवांनो, बघू शकता तुम्ही, जोड चांगली आहे, माणसापेक्षा मोठी हाईट आहे. कितने दात है भैया? दांत में पूरा हो जाएगा क्या? कीमत क्या है इसकी?
एक लाख पंधरा.
एक लाख पंद्रह हजार. मंगी किसी ने मार्केट में? नहीं मंगी क्या अभी तक? कब आए तुम? अभी आए क्या मार्केट में? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में. नाम क्या है तुम्हारा?
नीरज.
नीलेश बारेला क्या? ऐसा है क्या? एक लाख पंद्रह हजार कीमत बताने की है. तो मोबाईल नंबर नहीं क्या? असं आहे का? ठीक आहे मित्रांनो, एक लाख पंधरा हजार रुपये किंमत सांगायची आहे. खरेदीसाठी निलेश बारेला यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा तुम्ही, मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, माणसापेक्षा एकदम मोठी हाईटची जोडी मित्रांनो. तसंच खरेदीसाठी संपर्क करू शकता तुम्ही. हाही एक सिंगल बैल आहे मित्रांनो, याची किंमत विचारू आपण. नमस्कार दादा, काय किंमत आहे जोडीची?
नमस्कार. पन्नास हजार.
सिंगल आहे का?
हा, सिंगल आहे.
जोड होती का सिंगल आहे हा?
जोड होती एक.
एक दिला का? असं आहे का? कितीला दिला होता दादा?
पस्तीस हजार.
पस्तीस हजारला दिला का? याच्या व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त?
होऊन जाणार ना.
असं आहे का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
हो.
बोला.
पंच्याण्णव पाचशे अठ्ठावीस तेहतीस सातशे सात.
हां हां असं आहे का? नाव काय?
हा.
नाव?
नाव अंतरसिंग भादले दुगानी.
दुगानीचे आहे का? शेतकरी आहे का?
शेतकरी आहे.
असं आहे का? मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर पन्नास हजार रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊ शकतं मित्रांनो. तसंच बघू शकता तुम्ही, चांगला आहे बैल वगैरे. एक पस्तीस हजार रुपयाला चालू विक्री केला त्यांनी. तसंच हे शेतकरी मित्रांनो, यांचे पण जोडची संपूर्ण माहिती देणार आहे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. क्या किंमत है दादा इसकी? किम ये बैल की?
डेढ़ लाख.
हाँ, डेढ़ लाख. मांगी किसी ने? कितने तक मांग रहे हैं? हाँ, पंच्याण्णव हजार तक मांग रहे हैं क्या? बघा मित्रांनो, पंच्याण्णव हजार रुपयाला ही जोडची मांग झालेली आहे. जोड बघू शकता संपूर्ण. मी तुम्हाला पहिले आपल्या चॅनलच्या माध्यमातून विचारू, मागून मागून पुढून दाखवून देतोय कॅमेऱ्याच्या माध्यमातून. खरेदीसाठी त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करू शकता. मोबाईल नंबर भेटला तर मोबाईल नंबर घेऊन त्यांचा नंबर वगैरे घेऊ शकतो आपण. नाम क्या है तुम्हारा?
श्रीराम.
श्रीराम बारेला क्या? कुठले रह, रा, रहने वाले का के?
हिंगोवा.
हिंगोवा के क्या? मोबाईल नंबर है? बोलो.
नऊ.
नऊ.
डबल छे.
डबल छे.
डबल, हाँ, डबल नऊ.
न, फिर से बोलो.
डबल नऊ.
नऊ.
डबल छे.
डबल छे.
डबल नऊ.
डबल नऊ.
चोवीस.
चोवीस.
झिरो.
झिरो.
उनासी.
उनासी. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर एक लाख पन्नास हजार रुपये किंमत ही जोडची सांगायची आहे मित्रांनो. म्हणजे दीड लाख रुपये किंमत सांगायची आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. कामाला चालू आहे संपूर्ण, कमी जास्त होऊन जाईल. नहीं की शेतकरी है? व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा. डेढ़ लाख में भी दस बारह हज़ार रुपये गिरे का आया तो शेतकरी तो दे देंगे, मतलब कम ज़्यादा करके. तो मोबाईल नंबर से आपको कोई भी शेतकरी फोन करेगा तो कर देना. शेतकरी बांधवांना बघू शकता तुम्ही, जर क कमी जास्त होऊ शकतं. शेतकरी मित्रांनो संपूर्ण गॅरंटी देत आहे. मार्क्या बशा पड्याची तर ते काही विचारलं नाही आपण, ते त्यांना एवढं माहिती नसते आपल्या ग्रामीण भागातील आल्यामुळे. तसंच व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करा मित्रांनो. आजच्या व्हिडिओ मी तुम्हाला वैजापूर स्पेशल म्हणजे आदिवासी भागातील जे काही शेतकरी असतात त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती दिलेली आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोड वगैरे एकदम चांगले आलेले इथं. क्या किंमत है दादा इसकी जोड़ की? सत्तर हजार है क्या? चालू है कामाला? ऐसा क्या? नाम क्या है तुम्हारा?
ईश्वर गिल्ला.
ईश्वर गिल्लार. कुठले राहणार आहे? वैजापूरचे आहे का? असं आहे का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे? नाही आहे का? मित्रांनो बघा, सत्तर हजार रुपये किंमत सांगायची जोडची. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा विसरू नका. जय खानदेश, जय किसान शेतकरी बांधवांनो.